नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील आळंद येथील मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालयातील मार्च 2011 मधील इयत्ता 10वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्याच्या माध्यमातून तब्बल 14 वर्षांनी भेटलेल्या वर्गमित्र मैत्रिणींनी दहावीतील जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. याप्रसंगी यापूर्वीचे वर्गशिक्षक असलेले सेवानिवृत्त मुख्याध्यापक RG Bhosale, AB Chavan, BT Bahadure, SS Lahane, Praveen Kumar Daware, JK Balap, Sudhir Bhosale, Ghavate Dev, SS Kunwar यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळा कॉलेजचे दिवस संपले की प्रत्येकजण आपापल्या करिअरसाठी वेगवेगळ्या क्षेत्राकडे धाव घेत आपल्या कुटुंबात रमतात. मात्र या शाळेमध्ये आपण शिकलो, लहानाचे मोठे झालो, वेगवेगळ्या भागातील विद्यार्थ्यांबरोबर मैत्रीचे नाते जोडले, ती नाळ तशीच असते. त्यामुळे मागे वळून पाहताना सर्वांना एकदा भेटावं, एकमेकांशी हितगुज करावं या ओढीने या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये व्यावसायिक, गृहिणी तर राजकारणात नाव कमावलेले माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंच कैलास गायके, शालेय समिती अध्यक्ष सुनील तायडे, लक्ष्मणराव तायडे, कौतिकराव पायगव्हाण, प्रकाश पायगव्हाण, भाऊसाहेब फसाटे, शेख गफार, सुरेश जंजाळ, आजीनाथ गायकवाड, संदीप बिडवे, आजीनाथ गायके, अरुण तायडे, डॉक्टर जालिंद्र जंजाळ, शेख एजाज, सिकंदर शेख, शुभम शिंदे, सचिन सूर्यवंशी, किशोर मिरगे, वसीम शेख, योगेश पायगव्हाण, शेख अफरोज, परमेश्वर पायगव्हाण, योगेश काकडे, अश्विनी पायगव्हाण, स्वप्नाली वैष्णव, सरला दाडे, भारती तायडे, पूजा तायडे, काशीगंगा देवरे, वैशाली पवार, संगीता तायडे, वर्षा पुष्पा पायगव्हाण, उषा काटकर आदी उपस्थित होते. Bureau report, PJ Marathi news, Phulambri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.